नमस्कार. सध्या सोशल मीडियावरती माणुसकी दाखवणारा व माणुसकी जपणारा असा एक सुंदर व्हिडिओ व्हायरल होत आहे की जो बघितल्याच्या नंतर हजारो लाखो नाही तर चक्क कोट्यवधी लोकांनी देश विदेशातून या माणसांचे खूप असे कौतुक केले आहे. कारण की या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते खरोखर हे हृदयस्पर्शी आहे आणि तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही देखील यांचे कौतुक केल्याशिवाय जाऊ शकणार नाही. नेमकी काय घडलं या व्हिडिओमध्ये ते नक्कीच तुम्ही पुढे बघा. त्याआधी चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेला सुंदर व्हिडिओ आपल्याच महाराष्ट्रातील पनवेलचा आहे. गवत चरण्यासाठी आलेली टेकडीवरची गाय ही अचानक दरीत कोसळते आणि दोन ते तीन दिवसापासून ती दरीतच ही पडलेली असते आणि हे जेव्हा तेथील स्थानिक लोकांना माहीत होते तर लगेच ते मदतीसाठी हे धाव घेतात आणि नुसतीच धाव घेत नाही तर त्यातील एक व्यक्ती धाडस दाखवत हा दरीमध्ये उतरतो आणि त्या गायीच्या पायाला ही दोर बांधतो आणि तिला वरती खेचण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या मदतीसाठी इतरही देखील त्याचे मित्र व गावातील काही माणसेही देखील पुढे येतात. सर्वच जण टेकडीवरती उभा राहून त्या गायीची मदत करण्याचा प्रयत्न करतात आणि दोर ही खेचू लागतात. खूप प्रयत्न केल्याच्या नंतर अखेर त्यांना कुठे यश येते आणि ते गायीचे प्राण वाचवण्यात हे पूर्णपणे यशस्वी ठरतात. स्वतःचा जीव धोक्यात घालत गायीचे प्राण वाचवण्यासाठी या लोकांनी जे कार्य केलं आहे ते नेटकऱ्यांच्या हे हृदयाला भिडले आहे. म्हणून तर असंख्य लोक यांचे कौतुक करत आहे. तुमची देखील या व्हिडिओशी नेमकी काय प्रतिक्रिया आहे ती देखील कमेंट करून नक्की कळवा.